दुसरा प्रश्न बघूया बघा, 3 मार्कासाठी जुलै 2022मध्ये विचारलं, पुढील एक सामायिक समीकरणे सोडवा. 3x वजा 2y बरोबर 5/2 आणि दुसरं आहे बघा त्याच्यातलं 1/3x अधिक 3y बरोबर वजा 4/3. मुलं काय करतात, इथे भागिले दिसले ना की मुलं खूप घाबरून जातात. काही घाबरायची गरज नाही आहे. चला पहिल्यांदा एक एक स्टेपनी सोडू. पहिल्यांदा काय करू, हा भागिले 2 आहे, इथे भागिले 3 आहे. प्रत्येक समीकरणात पहिल्यांदा काय करू, ह्या पहिल्या समीकरणातनं भागिले 2 काढण्याचा प्रयत्न करू. त्यासाठी आपण काय करू, भागिले 2 काढण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, प्रत्येक पदाला काय करावं लागेल, 2ने गुणावं लागेल. ठीक आहे, मग 3x वजा 2y बरोबर 5/2 लिहून घ्या आणि मग इथं लिहा प्रत्येक पदाला काय करू आपण, प्रत्येक पदाला 2ने गुणू. ठीक आहे, म्हणजे काय करेल, हा भागिले 2 निघून जाईल. प्रत्येक पद, पहिलं पद काय 3x, त्याला काय करायचं 2ने गुणायचे. ठीक आहे, वजा 2y त्याला गुणिले काय 2ने गुणायचे, बरोबर 5/2 त्यालाच काय करायचं 2ने गुणायचे. ठीक आहे, 3 दुने 6x वजा बेदुने 4y बरोबर हा 2 2 गेला, बे एक बे बे एक, उरला काय फक्त 5. हे आपलं पहिलं समीकरण झालं. समजलं का कसं कन्वर्ट केलं? ठीक आहे, चला आता आपण काय करू, ह्या समीकरणामधनं भागिलेमधनं 3 आहे तो काढण्याचा प्रयत्न करू. चला दुसरं समीकरण काय आहे, 1/3x अधिक 3y बरोबर वजा 4/3. आता काय करावं लागेल, हा 3 आहे भागिलेमध्ये, तर त्याला काय करावं लागेल आपल्याला प्रत्येक पदाला 3ने गुणावं लागेल. म्हणून लिहा प्रत्येक पदाला 3ने गुणू. चला 1/3x गुणिले 3 अधिक 3y गुणिले 3 बरोबर वजा 4/3 गुणिले 3. ठीक आहे, चला आता बघा हा भागिले आणि हा गुणिले, भागिले बघा 3 1 3 3 1 3 गेला. ठीक आहे, इथे पण 3 1 3 3 1 3 गेला, उरला काय फक्त बघा 1x. काय उरला इथे तर आपला फक्त 1x उरलेला आहे. मग आपण लिहू शकतो फक्त x लिहू शकतो इथे, बरोबर की नाही. अधिक 3 त्रिक 9, 9y बरोबर वजा 4, हे आपलं दुसरं समीकरण झालं. ठीक आहे, समजलं. आता हे समीकरण एका खाली एक लिहून घेऊ. म्हणून बघा पहिलं समीकरण झालं आपलं 6x वजा 4y बरोबर 5 आणि दुसरं झालं x अधिक 9y बरोबर वजा 4.
तुम्हाला क्रेमरची पद्धत माहिती आहे ना, मी सांगितली होती बघा. डी एक्स आणि डी वाय काढण्यासाठी काय उपयोगाचं आहे, तर डी एक्स डीसाठी आहे 12, डी एक्ससाठी आहे 32 आणि डी वायसाठी आहे 13. कळतंय का? म्हणजे 1 2 3, 12 म्हणजे काय, ही 6 पहिली आणि ही सहगुणक घ्यायचा आणि 4 घ्यायचा. ठीक आहे. 32 म्हणजे काय, 3 आणि 2 हिकडनं घ्यायचे आणि डी वाय म्हणजे 1 आणि 3. हीच चिन्ह घेऊ आपण. आता डीची किंमत काढू पहिल्यांदा. चला, डी म्हणजेच काय 12 आहे. आपल्याला डी काढण्यासाठी काय करावं लागेल, तर पहिल्यांदा काय घ्यावं लागेल, 6 आणि 1, इथं कोण नाही त्याला 1 आहे, बरोबर. ठीक आहे. दुसरं काय आहे, 2. 2 म्हणजेच काय तुम्हाला लिहावं लागेल, 4 वजा 4 लिहावं. बघा चिन्ह आहे, वजाचं चिन्ह आहे, वजा 4 आणि अधिक 9. आता ह्यांचं काय करायचं आपल्याला, तिरकस गुणाकार. तिरकस गुणाकार करण्यासाठी काय करतो, 6 गुणिले 9 यांचा तिरकस गुणाकार करतो, वजाचं चिन्ह होतं, वजा 4 गुणिले 1. यांची जर वजाबाकी केली आपण तर बघा 6 9 54 वजा 4 1 4 म्हणजे वजा 4च उत्तर येतं इथे कंसात. 54 वजा वजा अधिक झाला, 54 वजा वजा अधिक झाला, अधिक 4 म्हणजेच आपल्याला उत्तर येईल 54 अधिक 4 58. काय लागेल, 58. ठीक आहे. चला आता पुढे जाऊया. डी एक्स काढू आपण. आता काय काढू, डी एक्स काढू. डी एक्स काढण्यासाठी काय सांगितलं, 32. 32 ही संख्या घ्यायची, म्हणजेच काय करायचं आहे, 32 म्हणजे 5 आणि 4 ही घेऊया आपण, वजा 4 आहे. लक्ष द्या, चिन्ह पण घ्या, चुकू नका चिन्ह. 2 2मध्ये काय आहे, वजा 4 आणि अधिक 9 आहे. ह्यांचं करायचं तिरकस गुणाकार. पहिल्यांदा करू 5 गुणिले 9 वजा वजा 4 गुणिले वजा 4, 5 9 45, वजाचं चिन्ह द्या, 4 चोक 16, 16 आलं बघा. आणि 45मधनं 16 गेले तर आपल्याला उत्तर येतं 29. 29 ही किंमत आली डी एक्सची आणि डीची आली 58. ठीक आहे. आता डी वाय काढू आपण. काय काढू, डी वाय. डी वाय काढण्यासाठी काय सांगितलं, 13. 13 म्हणजे पहिली काय 6 आणि 1 आणि तिसरी काय 5 आणि 4. मग इथं लिहा 6 1 आणि 5 4, वजा 4 आहे. ठीक आहे. ह्यांचा करू तिरकस गुणाकार. 6 गुणिले वजा 4 वजा 5 गुणिले 1, 6 चोक 24 वजा 24 वजा 5 1 5. बघा वजा वजा अधिक होतं, मोठ्या संख्येला मोठ्या संख्येचे म्हणजे वजा 29. हे झालं तुमचं उत्तर.
बघा, क्रेमरच्या पद्धतीने एक्सची किंमत आणि वायची किंमत काढण्यासाठी काय करतो? एक्सची किंमत काढण्यासाठी डी एक्स छेद डी आणि वायची किंमत काढण्यासाठी डी वाय छेद डी करतो आपण. तर एक्सची किंमत काढण्यासाठी एक्स बरोबर आता डी एक्स आपल्याला मिळाला होता बघा 29 आणि डीची किंमत मिळाली होती 58. काय मिळाली होती? 58. ठीक आहे, चला एक्स बरोबर तर ह्यांचा भागाकार केला आपण बघा 29 1 29, 29 दुने 58, म्हणजेच 1/2 एक्सची किंमत आली आपल्याला. 1/2 काय आली? एक्सची किंमत आली. ठीक आहे, आता वायची किंमत काढण्यासाठी काय करतो? डी वायची किंमत आपल्याला आली बघा वजा 29 आलेली आहे आणि डीची किंमत आपल्याला मिळाली 58, म्हणजेच वायची किंमत काय करतो? वजा 1/2. बघा वजा चिन्ह दिले का वजा होतं म्हणून वजाचं चिन्ह दिलं. ठीक आहे, 29 1 29, 29 दुने 58. ठीक आहे, म्हणजेच आपल्याला काय भेटतं बघा एक्स वाय बरोबर 1/2 आणि वजा 1/2 ह्या किमती आपल्याला काय भेटल्यात? एक सामायिक समीकरणाची आपल्याला उकल भेटली. ठीक आहे, समजलं? चला पुढे जाऊया. जुलै 2023मध्ये विचारला, दोन संख्यांतील फरक 3 असून मोठ्या संख्येची तिप्पट आणि लहान संख्येची दुप्पट यांची बेरीज 19 आहे, तर त्या संख्या शोधा. तर आपल्याला कोणती संख्या माहीत नाही आहे. पहिल्यांदा मोठी संख्या काय करू आपण? एक्स मानू उकल काढण्यासाठी. बघा मोठी संख्या एक्स मानू आणि लहान संख्या वाय मानू, वाय मानू. आता दोन संख्यांतील फरक 3 असून आता पहिली अट काय दिली त्यांनी? पहिल्या अटीनुसार, पहिली अट काय आहे? दोन संख्यातील फरक आहे 3 आहे, म्हणजे फरक काय दोन संख्या आहेत ह्या दोघांचा फरक म्हणजेच वजाबाकी एक्स वजा वाय बरोबर 3, हे आपलं झालं पहिलं समीकरण तयार. ठीक आहे, आता दुसरी अट दिलेली, दुसरी अट ही पहिली अट होती, दुसरी अट काय होती? अटीनुसार, दिलेल्या अटीनुसार, दिलेल्या अटीनुसार, दुसऱ्या अटीनुसार. ठीक आहे, दिलेल्या अटीनुसार दुसरी अट काय बघा, मोठ्या संख्येची तिप्पट आणि लहान संख्येची दुप्पट यांची बेरीज 19 आहे. बघा मोठ्या संख्येची तिप्पट, मोठी संख्या म्हणजे एक्स आहे म्हणजे त्याची तिप्पट म्हणजे 3x अधिक, यांची बेरीज सांगितली ना, बेरीज म्हणून अधिक दिले. लहान संख्येची दुप्पट म्हणजे 2, 2 वाय, वाय ना म्हणून 2 वाय यांची बेरीज किती आहे? 19. हे झालं आपलं दुसरं समीकरण तयार. ठीक आहे, आता बघा पहिलं समीकरण दुसरं समीकरण आहे. पहिल्या समीकरणात आपण काय करू, जर इथे आपल्याला 2 वाय आणण्यासाठी तर आपल्याला 2ने गुणावं लागेल, नाही तर तिथे 3x आणण्यासाठी 3ने गुणावं लागेल. शक्यतो आपण काय करू, 2 वायने गुणू, कारण की ते वजाचं चिन्ह आहे तर अधिकचं चिन्ह आहे बघा, म्हणजे 2 वायने गुंतलं तर आपल्याला काय करायला लागेल, चिन्ह आपल्याला विरुद्ध भेटतील, आपल्याला बेरीज करावी लागेल. बघा समीकरण समीकरण 1ला 2ने गुणू, 2ने गुणू. ठीक आहे. बघा आता समीकरण 1ला 2ने गुणलं आपण, तर बघा 2ने प्रत्येकाला गुणलं बरोबर 3 गुणिले 2. ठीक आहे. तर बघा 2x वजा 2y बरोबर 3 दुने 6, म्हणजेच आपलं हे समीकरण 3 तयार झालं. ठीक आहे. तर आता समीकरण 2 आणि 3 यांची बेरीज करू. समीकरण 2 व 3 यांची काय करू? बेरीज करू. चला, 2चं आहे 3x अधिक 2y बरोबर 19 आणि तिसरं समीकरण आहे 2x वजा 2y बरोबर 6. अधिकचे चिन्ह बघा, अधिक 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 होतं, 3 आणि 2 यांची बेरीज केली तर 5x येते. बघा हे 2 गेले, अधिक 2 अधिक 2y वजा 2y गेले, 19 आणि 6 यांची बेरीज आली 25. ठीक आहे. मग x लिहू शकतो 25/5, हा गुणिले 5 इकडे भागिले गेला, x बरोबर 5 1 5 5 25, म्हणजे एक्सची किंमत आली 5. ठीक आहे, एक्सची किंमत आली 5. तर त्या संख्या शोधा. प्रश्न पुढचा काय आहे, तर त्या संख्या शोधायच्यात आपल्याला. मग एक्सची किंमत 5 आली म्हणजेच एक्स मोठी संख्या 5 आली आपली, तर वायची किंमत काढायची आपल्याला. वायची किंमत काढण्यासाठी काय करू, एक्स बरोबर 5 हे समीकरण काय करू, एकमध्ये ठेवूया आपण. ठीक आहे, म्हणजेच आपल्याला काय लिहू इथे, एक्स बरोबर 5 ही किंमत समीकरण 1 मध्ये ठेवू. ठीक आहे, समीकरण 1 काय, एक्स वजा वाय बरोबर 3, 5 वजा वाय बरोबर 3. ठीक आहे, चला 5, आता हा 5 इथेच ठेवला, इकडे अधिक 3 इकडे आला वजा 3 बरोबर, हा वाय आहे तो तसाच, 5तनं 3 गेले 2, म्हणजे 2 वाय, म्हणजेच आपली वायची किंमत आली 2. समजलं? चला, म्हणजेच मोठी संख्या 5 आणि छोटी संख्या लहान संख्या आली आपली 2 आली. 4 गुणांचा प्रश्न बघा, हा मार्च 2022मध्ये आला होता. एका समद्विभुज त्रिकोणाची परिमिती 24 सेंटीमीटर आहे. एकरूप त्रिकोणाची लांबी ही पायांच्या दुपटीपेक्षा 13 सेंटीमीटरने कमी आहे, तर त्या त्रिकोणाच्या सर्व बाजूंची लांबी काढा. तर बघा आता आपण हे त्रिकोण काढून घेऊ कच्चा.
बघा, समद्विभुज त्रिकोणाची परिमिती 24 सेंटीमीटर आहे. आता एकरूप त्रिकोण, आता आपण काय करू, समजा समद्विभुज त्रिकोणाच्या दोन समान बाजूंची, दोन समान बाजू आहेत, ह्या दोन समान बाजूंची लांबी एक्स मानू, ठीक आहे. व तिसऱ्या बाजूची लांबी म्हणजेच पायाची लांबी काय म्हणू, वाय मानू आपण. म्हणजेच आता बघा, ही समजलं तुम्हाला, दोन एकरूप बाजूंची लांबी एक्स मानली आपण आणि तिसऱ्याची म्हणजे तिसऱ्या बाजूची लांबी आपण म्हणजेच पायाची आपण लांबी मांडली वाय मांडली, ठीक आहे. तर पहिली अट काय बघा, एका समद्विभुज त्रिकोणाची परिमिती काय 24 सेंटीमीटर दिलेली आहे, म्हणून इथं लिहा परिमिती बरोबर 24 सेंटीमीटर, ठीक आहे. तर परिमिती 24 सेंटीमीटर आहे बघा, समद्विभुज त्रिकोणाची परिमिती म्हणजेच आपण म्हणू शकतो म्हणून म्हणजेच ह्या परिमितीचं म्हणजे काय, सगळ्या बाजूंची बेरीज एक्स अधिक एक्स अधिक वाय बरोबर 24, म्हणजे दोन इथे एक आहे इथे एक आहे, म्हणून 2x अधिक वाय बरोबर 24 हे आपलं पहिलं समीकरण भेटतं आपल्याला. हे समजलं का? परिमिती म्हणजेच काय माहिती आहे ना, सगळ्या बाजूंची लांबींची बेरीज, ह्यालाच म्हणतो आपण परिमिती म्हणतो, ठीक आहे. दुसरी अट काय दिली बघा, ही पहिली अट झाली. दुसरी अट काय आहे, दुसरी अट किंवा दुसऱ्या अटीनुसार असं लिहिलं तरी चालेल. दुसरी अट काय बघा, दुसरी अट बघा, एकरूप बाजूंची लांबी ही पायाच्या दुपटीपेक्षा 13 सेंटीमीटरने कमी आहे, म्हणजे पायाच्या दुपटीपेक्षा 13 सेंटीमीटर म्हणजे एक्स बरोबर 2y दुपटीपेक्षा बरोबर 13ने काय कमी आहे, कमी आहे म्हणजे वजाबाकीचं चिन्ह, म्हणून हे आपलं झालं दुसरं समीकरण तयार. आता हे जे समीकरण आहे ते आपण समीकरण 1 मध्ये आपण ठेवू शकतो. बघा बघा मग आपण लिहू शकतो एक्स बरोबर 2y वजा 13 हे आपण समीकरण 1 मध्ये ठेवू. 1 मध्ये काय करू आपण, हे ठेवून घेऊया, ठीक आहे. एक समीकरणचं काय 2 आहे, 2 एक्सची किंमत काय दिली बघा आता 2y वजा 13, कळलं का आता हे अधिक वाय बरोबर 24. समीकरण 1चं आपण 1 मध्ये ठेवलं, एक्सची किंमत आपली 2y वजा 13 ठेवली, ठीक आहे. म्हणून बघा बेदुने 4y वजा 13 दुने 26 अधिक वाय बरोबर 24. बघा हा 4y आणि हा वाय ह्यांची दोघांची जर बेरीज केली तर 5y येते बरोबर. हा अधिक वजा 26 आहे, तिकडे गेल्यावर काय होणार आहे, अधिक अधिक 26 होणार आहे. ठीक आहे, म्हणजे 24 हा अधिक 26 वजा तिकडे गेला तर अधिक 26 होणार आहे. म्हणजेच 5y बरोबर 24 आणि 26 यांची बेरीज केली तर 6 4 10, हा चाल 1 आणि 4 आणि 4 2 आणि 4 आणि 5, 50 आली. म्हणजेच वाय बरोबर 50 छेद 5 बरोबर वाय बरोबर 10. ह्या दोघांचा गुणाकार केला, 5 किंवा 5 5 10 50, म्हणजे वाय बरोबर 10 आली. आता वाय बरोबर 10, वायची किंमत भेटली आपल्याला, पण एक्सची किंमत भेटली का आपल्याला? नाही. तर वाय बरोबर 10 ही समीकरण 2मध्ये ठेवू आपण. वाय बरोबर 10 ही किंमत समीकरण 1मध्ये ठेवू, 1मध्ये ठेवू. ठीक आहे, सॉरी 2मध्ये ठेवू आपण, 2मध्ये, कारण की 1मध्ये हे नाही बसणार आपल्याला, 2मध्ये ठेवू आपण. समीकरण 2 काय बघा, एक्स बरोबर 2y वजा 13. ठीक आहे, म्हणजे एक्स बरोबर 2, वायची किंमत काय 10 वजा 13, बेंधाय 20 वजा 13, म्हणजेच 20 मधनं 13 गेले 7 उरले, म्हणजेच एक्सची किंमत आपल्याला आली 7 ही किंमत आली. म्हणजे समद्विभुज त्रिकोणाच्या सर्व बाजूंची लांबी किती आली बघा बरं, तर लांबी आली 7 सेंटीमीटर, 7 सेंटीमीटर आणि 10. म्हणजेच इथे बघा तुम्हाला इथे 7, इथे 7 आणि वायची किंमत आली 10, म्हणून आपण लिहू शकतो बघा, म्हणून समद्विभुज त्रिकोणाच्या सर्व बाजूंची लांबी 7 सेंटीमीटर, दुसरी पण 7 सेंटीमीटर, कारण की एक्सच आहे ना ती पण 7 सेंटीमीटर आणि 10 सेंटीमीटर आहे. समजलं? समद्विभुज म्हणजे दोन समान बाजू. ठीक आहे, चला पुढे जाऊया. बघा जुलै 2024ला विचार, आकृतीत दिलेल्या माहितीवरून आयताची लांबी आणि रुंदी सेंटीमीटरमध्ये काढा. तर बघा इथं आयत दिलेला आहे आपल्याला एक, आणि इथं लांब त्यांच्या काय दिलेल्या मापं दिलेली आहेत, यांची काय करायचं आपल्याला लांबी आणि रुंदी सेंटीमीटरमध्ये काढायची आपल्याला. ठीक आहे, तर बघा आयताला आपण काय करू, पहिला नाव लिहून घेऊया. बघा ए, बी आणि सी आणि डी. ठीक आहे, तर ABCD नाव दिलं. बघा आयताच्या सम्मुख बाजू समोरासमोरील बाजू काय असतात, समान असतात, म्हणजेच AB तसंच CD किंवा DB असं पण म्हणू शकतो, DC म्हणू शकतो. ठीक आहे, म्हणजे ह्यात काय समोरासमोरील बाजू समान, म्हणजे AD आणि BC ह्या समोरासमोरील बाजू आहेत, म्हणून लिहू शकतो आपण, उकल लिहू शकतो. बघा AB बरोबर CD, म्हणजेच हिला लिहू शकतो आपण कंसात लिहू आयताच्या समोरासमोरील बाजू, आयताच्या समोरासमोरील बाजू. ठीक आहे, चला आयत्या समय AB काय आहे? 5m अधिक n बरोबर CD काय आहे? 2m अधिक 3n अधिक 5. ठीक आहे, चला आता हा एम एम ए दिसतो आणि एन एन ए, काय करू आपण एका बाजूला लिहून घेऊया. बघा 5 अधिक 5 एम आहे, इकडे अधिक 2 एम आहे, इकडे आल्यावर काय होणार? तो वजा होणार आहे, म्हणजेच 5 एम इकडे तो तसाच राहिला, वजा इकडे बरोबर चिन्हाच्या दुसरीकडे आला तर वजा 2 एम होणार आहे. हा एन आहे तो तसाच, एन आहे तो अधिक एन आहे तो तसाच, हा अधिक 3 एन आहे तो इकडे गेला काय वजा 3 एन होणार आहे, बरोबर. बघा अधिक, आता अधिक 5 काय आहे? अधिक 5, हा बरोबरचा आहे तो तसाच ठेवला आपण. बघा 5 मधनं 2 गेले 3 एम राहतो आणि इथं बघा अधिक वजा वजा होतं, मोठ्या संख्येचे वजा दिलं, एका तीनामधनं 1 गेला तर 2 राहतात, 2 एन बरोबर 5. हे आपल्याला पहिलं समीकरण भेटतं. चला आता ही पहिली बाजू काढली आपण, दुसरी बाजू काढू आपण. आता दुसरी बाजू आपली आहे बघा AD आणि BC. AD बरोबर BC. AD काय आहे? M अधिक एन वजा 3 बरोबर BC काय आहे? 3m वजा 2n अधिक 7. ठीक आहे, चला तर बघा इथे एम हा वजा आला, वजा इकडे गेला, बघा एम तिथेच राहिला अधिक एम, इकडे बरोबर चिन्हाच्या आले वजा 3m झाला, हा अधिक एन आहे तो तसाच, हा वजा 2n आहे इकडे गेल्यावर काय होणार? अधिक 2n होणार आहे. आणि हा वजा 3 आहे तो वजा 3 आपल्याला तिकडे घालवायचा. बघा हा अधिक 7 आहे तो तसाच ठेवला, अधिक वजा 3 गेला अधिक 3 इकडे आला. बघा अधिक वजा वजा 3 मधनं 1 गेला तर वजा 2m राहतो, अधिक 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 2 आणि 1 3n बरोबर 7 आणि 3 10, म्हणजेच हे आपल्याला दुसरं समीकरण भेटलं. आता समीकरण बघा 1 आणि 2 आहे. बघा समीकरण 1ला काय करू आपण 3ने गुणू बघा, आणि समीकरण 2ला आपण 2ने गुणू. का बघा बरं, कारण की इथे 3m आहे, इथे 2m आहे, 2n आहे, इथे 3n आहे. दोन्हीकडे समान जर करायचं असेल तर आपल्याला काय करावं लागेल, दोघांना पण गुणावं लागेल. तर म्हणून लिहा समीकरण 1ला 3ने गुणू व समीकरण दोनला दोनने गुणू, दोनने गुणू. बघा दोनने गुणलं, पहिल्यांदा गुणलं समीकरण 1ला 3ने गुणलं तर समीकरण 1 आहे बघा 3, 3 दुने 6, 3 दुने 6, 3 3ने गुणा 3 त्रिक 9, 3ने गुणायचं 3 त्रिक 9 एम वजा 3 दुने 6, 6 एन, 6 एन बरोबर 3ने ह्याला गुणलं 3 5, 5 त्रिक 15. बघा ह्या सगळ्यांना काय केलं आहे, 3ने गुणलेलं आहे, 3ने गुणलेलं आहे. बघा ह्यांना डायरेक्ट लिहिलं मी असा, कारण की वेळ खूपच मोठा व्हिडिओ होतो म्हणून आपला. मग हे समीकरण आपलं काय झालं, 3 तयार झालं. आता आपल्याला समीकरण 2ला काय कशाला गुणायचे, 2ला 2नीच गुणायचे. ठीक आहे, समीकरण 2ला आपण 2ने गुणू. बघा समीकरण 2 जे आहे आपलं ते इथे बघा, त्याला काय करू, 2ने गुणू आपण. बघा बे दुने 4 म्हणजे 4 वजा 4 एम येते आपलं, अधिक 3 दुने 6 एन बरोबर 10 दुने 20, 20. हे आपलं झालं समीकरण 4 झालं. ठीक आहे, आता समीकरण 3 आणि 4 यांची काय करू, बेरीज करू. बघा इथे अधिक वजा आलेलं आहे आणि सेमच पद आलं आहे आपलं, म्हणून समीकरण 3 व 4 यांची बेरीज करू, यांची बेरीज करू. ठीक आहे, यांची बेरीज करून घेऊ आपण. चला 9m वजा 6n बरोबर 15 अधिक वजा 4m अधिक 6n बरोबर 20. बघा अधिक वजा वजा 9तनं 4 गेले 5 उरतात. बघा 5 आहे, मोठ्या संख्येचे चिन्ह म्हणून अधिक दिलं आहे, हा अधिक वजा गेला बरोबर 15 आणि 20 यांची जर बेरीज केली आपण तर 20 आणि 10 30, 30 आणि 5 35, 35 येते. म्हणजेच आपल्याला बघा एम बरोबर 35/5 म्हणजेच एम बरोबर 5, 5 7 35 म्हणजे एम बरोबर 7 हे उत्तर आपल्याला भेटलं. आता एम बरोबर 7 ही किंमत समीकरण काय करू आपण, 1 ठेवून घेऊ, 1मध्ये ठेवू. आता एम बरोबर 7, एम बरोबर 7 ही किंमत समीकरण 1मध्ये ठेवू, 1मध्ये ठेवू. एमची किंमत निघली ना, आता आपण एनची किंमत काढू शकतो आहे का नाही. म्हणजेच आता समीकरण 1 काय आहे, 3m वजा 2n बरोबर 5.
एकमध्ये नाही, दोनमध्ये ठेवू बघा आपण, कारण की इथं एकमध्ये ठेवून नाही निघणार किंमत, आपलं दोनमध्ये ठेवू. वजा 2 आहे, वजा 2, एमची किंमत आली 7 अधिक 3 एन बरोबर 10, बेसाती 14 वजा 14. बघा डायरेक्ट आपण किंमत काढली तर आपल्याला बघा एन बरोबर आपल्याला येते 8 किंमत येते. ठीक आहे, हे काढण्याचा प्रयत्न करा म्हणजे तुम्हाला कळेल. आता आपल्याला बघा लांबी आणि रुंदी सेंटीमीटरमध्ये काढायची. आता आपण काय करू, आता आपण ए बी काय करू, सेंटीमीटर काढायचं ना, लांबी आणि रुंदी सेंटीमीटर. 5 एम अधिक एन बरोबर. आता एमची किंमत भेटलेली आहे आपल्याला, एमची किंमत 7 आहे अधिक 8, एनची किंमत 8 आहे. बघा 7 5 35, 35 अधिक 8 म्हणजेच आपलं उत्तर आलं 43 सेंटीमीटर. म्हणजेच ए बी आला 43 सेंटीमीटर. सेंटीमीटरमध्ये काढायचे ना, ठीक आहे. आता लांबी काढली तर रुंदी काढू आपण. रुंदी आहे AD बरोबर एम अधिक एन वजा 3, ह्याच्यामध्ये किंमत भरू आपण. एमची किंमत आहे 7 अधिक एनची किंमत आहे 8 वजा 3, 7 14 आणि 1 15, 15 वजा 3, 15 वजा 3, 15तनं 3 गेले 12 सेंटीमीटर, 12 सेंटीमीटर. म्हणजेच AD काय झाला 12 सेंटीमीटर. म्हणजेच तुम्ही म्हणू शकता बघा इथे तुमची किंमत आली, म्हणजे इथं 43 43 सेंटीमीटर आणि इथे 12 12 सेंटीमीटर. समजलं? चला पुढे जाऊया. खाली काही प्रश्न दिलेत मी, हे सगळे प्रश्न आपले 3 ते 4 मार्कापर्यंत आहे सगळे. हे काय करा आता काही आता क्रेमरच्या पद्धतीने बघा भरपूर सारे प्रश्न आहेत, तेच तेच प्रश्न आहेत म्हणून सोडवण्याचा प्रयत्न नाही केलेला, तुम्हाला कळेलच लगेच व्हिडिओ बघितल्यावर. आणि इथे बघा आलेखाचे प्रश्न आलेले आहेत भरपूर. आलेखाचे प्रश्न बघा 1 2 3 4 5 6 भरपूर प्रश्न आहेत आहे. तुम्ही काय करायचं, स्क्रीनशॉट काढा नाही तर लिहून घ्या व्हिडिओ पॉज करून, आणि हे उपयोगी आहे, हे सोडवण्याचा प्रयत्न करा. बघा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा. खूप महत्त्वपूर्ण माहिती याच्यामध्ये सगळी दिलेली आहे तुम्हाला. बघू पुढच्या व्हिडिओमध्ये आपण नक्की भेटूया. चला बाय तोपर्यंत.